मंडळी, आज गांधीजींची प्रार्थना मी म्हणणार आहे. मित्र हो, प्रार्थना तर म्हणतोयच मी, मृदंग पण वाजवतोय, तबला पण वाजवतोय. खास ही प्रार्थना मी खास ढोलकीवरती स्वतः मी म्हणत वाजवणार आहे. मित्र हो, मी हार्मोनियम पण वाजवणार आहे. सध्या काही कारणास्तव हार्मोनियम माझी बंद आहे. हार्मोनियम नंतर पण हार्मोनियम सुद्धा घेऊन येणार आहे मी. तर हे गीत कसं वाटतं काही नाही, माझं शिक्षण झालेलं आहे, संगीत विशारद चालू आहे. अ, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम जय सीताराम, भज प्यारे तो सीताराम. सीताराम जय सीताराम, भज प्यारे तो सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. धन्यवाद मित्र.